नमस्कार, मी Vijaya Waman. Parner Vidhansabha मतदारसंघ बऱ्याच दिवसांनंतर या मतदारसंघावरती आढावा घेणं गरजेचं बनलं. बातमी ही तशीच होती. ठिकठिकाणी निलेश लंके आणि राणी लंके यांचे लागलेले फोटोज, बॅनर्स फाडण्यात आले. कारण काय ठरलं असेल तर त्यांचं त्यांना माहिती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती एखादं बॅनर फाडल्यानं एखाद्या व्यक्तीची मतदारसंघातील क्रेज खरंच कमी करता येते का? हे मान्य करून चालावं लागेल की महायुतीकडे निलेश लंके यांच्या विरोधामध्ये उमेदवार देण्यासाठी नव्हता. राणीताई लंके हा एकच ऑप्शन जो होता तो महाविकास आघाडीकडे होता आणि पर्यायाने तोच ऑप्शन जो आहे तो महाविकास आघाडीने वापरला. पण महायुतीने त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 जणांनी एकत्र येऊन सुद्धा त्यांना त्यांची ताकद वापरता आली नाही आणि महायुतीकडून ठोस असा उमेदवारही देण्यात आलेला नाही. काशीनाथ दाते असो, विजू आवटी असो, विजयराव आवटी असो किंवा संदेश कारले असो, असे बरेचसे नेते मंडळी एकत्र आले. अजित पवारांची सभा घेतली. मात्र त्या सभेला इतक्या 4-5 जण जर पारनेरमधील बडे नेते आहेत तर त्यांनी मोठ्या प्रमाणावरती गर्दी खेचून आणणं सुद्धा गरजेचं होतं. मात्र त्याचेही काही व्हिडिओ समोर आले आणि ते व्हिडिओज हेच सांगत होते की 5-6 नेत्यांना एकत्र येऊन सुद्धा भव्य दिव्य अशी गर्दी जमवता आली नाही. ना गाड्यांचे ताफे, ना लोक, ना शक्ती प्रदर्शन. मग या सगळ्या गोष्टींमध्ये राणीताई लंके यांच्या विरोधात कोण टिकणार असा प्रश्न होताच. बरं, या सभेमध्ये अजित पवारांनी सांगितलं होतं की तुम्ही जर सर्वजण एकत्र आलात आणि लढलात तरच या माणसाला तुम्ही बाजूला करू शकता, नाहीतर पुढे जाऊन काहीही होऊ शकत नाही. दरम्यान मीही याच मतदारसंघातील असल्यामुळे एवढं तर क्लिअर कट आहे की मतदारसंघामध्ये राणीताई लंके यांच्या विरोधात जो उमेदवार देण्यात आलेला आहे तो उमेदवारही अजून सर्व परिचित नाही. लोकांना हेही माहिती नाहीये की उमेदवार कोण आहे, कोणकोणते उमेदवार आहे. लोकांना एकच दिसतंय की पुन्हा एकदा लंके घरातूनच उमेदवार आहे आणि आपल्याला लंके चालवायचे. पण ही परिस्थिती नेमकी का आली असाही प्रश्न तयार होतो. काशीनाथ दाते असतील, संदेश कारले असतील, विजयराव आवटी असतील, सर्वांना एकमूठ का बांधता आलेली नाही? अजित पवार गटामध्ये सर्वांनी प्रवेश केले त्यावेळी असं वाटलं होतं की पारनेरमधील वातावरण खरोखर फिरवलं जाईल. मात्र जशा पद्धतीने महाविकास आघाडीकडून उमेदवार घोषित झाला आणि महायुतीकडून काशीनाथ दाते समोर आले, अगदी त्याच दिवशी माधवराव लामखडे यांनी घरवापसी केली आणि पुन्हा एकदा शरद पवार गटात प्रवेश केला, जे की अजित पवार गटामध्ये गेलेले होते. आणि या पलीकडे जाऊन संदेश कारले अपक्ष आले, विजयराव आवटी अपक्ष आले, विजू आवटी अपक्ष आले आणि काशीनाथ दाते यांना उमेदवारी मिळाली.
त्यामध्ये सुजित झावरे हेही अपक्ष आले. आता सगळ्यांनाच ही गोष्ट माहिती आहे की जर एवढे अपक्ष झालेले असतील तर यांच्यामध्ये कुणा एकाचाही नेम लागणार नाही. बरं, एवढं करून सुद्धा मतदारसंघामध्ये हवी तशी ताकद दाखवता आली नाही, हवे तसं शक्ती प्रदर्शन करता आलं नाही, हवं तसं मतदारसंघातील लोकांपर्यंत पोहोचता आलं नाही, हवं तसं व्हिजन दाखवता आलं नाही आणि त्यामुळेच पारनेरमधील लढाई जी आहे ती राणीताई लंके यांच्या बाजूने वन साइड होईल. आता ही सगळी वातावरण निर्मिती झालेली असताना फक्त आणि फक्त राणीताई लंके किंवा निलेश लंके यांचे बॅनर फाडून काय होणार असाही प्रश्न आहे. विकास, व्हिजन, डेव्हलपमेंट ही मुद्दे घेऊन सुद्धा विरोधकांना समोर येता आलेलं नाहीये, कारण या मतदारसंघातील माहिती आम्हीही घेतोय. कुठलं व्हिजन घेऊन तुम्ही मतदारसंघामध्ये येत आहेत याचीही माहिती नाहीये आणि त्यामुळे लोकांना याही वेळी राणीताई लंके यांच्यावरतीच विश्वास जो आहे तो दिसून येतोय. कारण का तर एकाच मतदारसंघामध्ये किंवा एकाच घराण्यामध्ये जर खासदारकी आणि आमदारकी असेल तर दोन्ही गोष्टी आणि दोन्हीही गाड्यांचा रथ हा सोबत चालू शकतो. शेवटी बैलगाडा जरी असला तरी जोपर्यंत दोन्ही चाकं सोबत चालत नाही तोपर्यंत जमत नसतं. राणीताई लंके या मूळ म्हणजे सर्व कमीत कमी जे आहे ते सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळलेल्या दिसतात. त्यांचा साधा स्वभाव असला तरी एवढंही खरं आहे की त्यांच्या मागे निलेश लंके आहेत आणि त्यामुळे मतदारसंघातील आढावा घेणं असो किंवा मग मतदारसंघातील कुठल्याही मुद्द्यावर काम करणं असो, ते राणीताई लंके म्हणून नाही तर लोक निलेश लंके म्हणूनच ते काम करून घेतील किंवा निलेश लंकेंकडे जातील अशी सुद्धा पारनेरमधील विचारधारा बनली आहे. आता या व्यतिरिक्त Parner Vidhansabha मतदारसंघामध्ये राणीताई लंके नको तर दुसरा तुमच्याकडे ऑप्शन काय आहे याबाबत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. आणि जर राणीताई लंके हव्याच म्हणजे एक गटाचं मत असंही तयार झालंय की राणीताई लंकेच का हव्या, कारण काय तर दोन्ही निलेश लंके यांच्याकडेच असल्यासारखं आहे, खासदारकीही आणि आमदारकी, आणि त्यामुळेच मतदारसंघ सुद्धा व्यवस्थितपणे पार पडू शकतो, मतदारसंघही व्यवस्थितपणे पुढे जाऊ शकतो आणि विकासही होऊ शकतो. आता याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.